गेल्या अनेक वर्षांपासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा महाराष्ट्रभर चर्चेचा विषय आहे. पण गेल्या काही दिवसांपासून म्हणजेच लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीनंतर हा मुद्दा थंडवलेला आहे. अलीकडच्याच काळात अनेक विषय महाराष्ट्रात फिरत आहेत. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरण, नागपूर दंगल आणि अशा बऱ्याच घटना घडत आहेत. पण यामध्ये मराठा आंदोलन मात्र धुवून निघालं आहे का हा प्रश्न उपस्थित होतो. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे देखील प्रकट भूमिका घेताना आजकाल दिसत नाहीत. पण आता मराठा समाजासाठी एक सुखकर बातमी आहे. आतापर्यंत मराठा समाजातील आठ लाख जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याची माहिती समोर आली आहे. ही माहिती सविस्तर जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी नेमण्यात आलेल्या निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीने आतापर्यंत विविध दस्तऐवजातील अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार तीनशे पासष्ट मराठा कुणबी नोंदींचा शोध घेतला आहे. या नोंदींचा लाभ दोन कोटींपेक्षा अधिक कुटुंबांना होणार असून आतापर्यंत या नोंदींच्या आधारे आठ लाख पंचवीस हजार आठशे एक्कावन्न लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असून त्यांचा इतर मागास वर्गात समावेश झाला. शिंदे समितीचा चौथा अहवाल मागील महिन्यातच मंत्रिमंडळासमोर सादर करण्यात आला आहे. लवकरच सरकारकडे कुणबी मराठा नोंदणीचा शोध घेणाऱ्या शिंदे समितीचे काम अंतिम टप्प्यात येणार असून हैदराबाद गॅझेटियर्स तसेच बॉम्बे व सातारा गॅझेटियर्सचा शोधही पूर्ण होत येणार आहे. जून महिन्यात या समितीचा शेवटचा अहवाल सरकारला सादर करण्यात येणार आहे. शिंदे समितीला तीस जून पर्यंत मुदतवाढ देण्यात आली असून ही समिती हैदराबाद गॅझेटियर्स तसेच बॉम्बे तसेच सातारा गॅझेटियर्स मधील नोंदणीचाही शोध घेणार आहेत. आतापर्यंत सापडलेल्या अठ्ठावन्न लाख ब्याऐंशी हजार नोंदणींपैकी कोकण विभागात आठ लाख पंचवीस हजार दोनशे चौऱ्याहत्तर नोंदी, पुणे विभागात सात लाख दोन हजार पाचशे तेरा नोंदणी, नाशिक विभागात आठ लाख सत्तावीस हजार चारशे पासष्ट नोंदणी, छत्रपती संभाजीनगरमध्ये चौऱ्याहत्तर हजार सातशे पंच्याण्णव, अमरावती विभागात सर्वाधिक पंचवीस लाख चौऱ्याहत्तर हजार तीनशे एकोणसत्तर नोंदणी तर नागपूर विभागात नऊ लाख चार हजार चारशे छत्तीस नोंदणी आढळल्या आहेत. अमरावती जिल्ह्यात सर्वाधिक सात लाख सत्तेचाळीस हजार चारशे एकोणचाळीस तर सर्वात कमी नऊशे चौऱ्याऐंशी नोंदणी या लातूर जिल्ह्यात मराठा कुणबी नोंदणी आढळल्या आहेत. मराठा कुणबी प्रमाणपत्रासाठी आठ लाख सत्तेचाळीस अर्ज आतापर्यंत आले आहेत. त्यापैकी आठ लाख पंचवीस हजार आठशे एकावन्न लोकांना जात प्रमाणपत्र देण्यात आलं आहे. आता गेल्या काही दिवसांपासून मात्र मराठा आरक्षणाचा मुद्दा थंड आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी आरक्षणविषयी आक्रमक भूमिका येणारे मनोज जरांगे मात्र सध्या मिस्टर इंडिया झाले आहेत. महाराष्ट्रात आणि देशात अनेक मोठ्या घडामोडी सुरू असल्याने मराठा समाजाच्या आरक्षण आंदोलनाची मशाल शांत आहे. कुणीही चकार शब्द काढायला तयार नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तर छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेतली आहे.
की मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणार आहे, पण आजही तो प्रश्न तसाच खितपत पडला आहे. ना आंदोलनकर्ते काही हालचाल करतायत ना विरोधी पक्ष यावर काही बोलत आहेत. जर या दोन्ही बाजूंनीच काही हालचाल सुरू नसेल तर मग सत्ताधारी काय काम तरी काय करणार? आजही शिंदेंनी मनोज जरांगे सोबत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालून मराठा समाजाचं आंदोलन रोखलेला फोटो जिवंत आहे, पण त्या फोटोमधली माणसं आंदोलनाबाबत जिवंत आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित होतो. आता अठ्ठावन्न लाखापेक्षा जास्त कुणबी नोंदणी सापडल्या आहेत, पण यामधील किती जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी तुमची मतं या माहितीबद्दल काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.